कदम आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. हर हर महादेव, हर हर महादेव. प्रतापगडच्या पायथ्याशी खान हा हा हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला वेगवान नाही त्याला जा. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, शिवबाच्या संगती महळा, शिवबाच्या संगती महळा, शिवबाच्या संगती महळा, शिवबाच्या संगती महळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गाहिरी, जिरहा जिरर जी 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 जिरहा जिरर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखतावतय अंगाला, चिलखतावतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान अडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी विचवाला केलेला, पोटामंदी विचवाला केलेला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टारा टारा फाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा बहीर आला जी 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 बहीर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, हा हा आहे. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सरगेले, पावन गेला कृष्णेचा घाट, पावन गेला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची ही वाट, लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी.